नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आज. तर काय
अय थांब, त्यांना सांगायच्या आधी मला सांग की.
अहो, 2 मिनिट ऐका, 2 मिनिट. तुम्ही पण ऐका, ती पण ऐकते. तर काय झालं माहितीये का, आज मी भांडी घासत होते.
बर बर. हा, पाणी टाकून भांडे घासत होती ना?
मग भांडी घासत असताना काय झालं, तिथनं पवनचे पप्पा आले बघा.
पुन्हा त्याला निरमा पण लावला होता ना? हा हा, मग काय झालं?
हा, मग पवनचे पप्पा आले, मग पवनचे पप्पा गेले होते शेजारणीच्या घरी. बरं जाऊ दे, पण तिच्या नवऱ्याकडे काम होतं बरं का, शेजारणीकडे काय काम नव्हतं. तर शेजारणीला विचारलं, तुमचा नवरा कुठे गेलाय? तर तिनं म्हणली सका नवरा होय, सका नवरा तिकडे रानात गेले तर म्हणली.
हं?
हा, मग ह्यात आता काय सांगायचं तुम्हाला, सका चुलत पण नवरा असते का? तर तसं काय नाही. हे म्हणतात मला तिचा सका नवरा रानात गेलाय. <laughs> सका, मग मी म्हणलं चुलत नवऱ्याला विचारून यायचं का नाही कुठे गेलं म्हणून. <laughs> तर तसं काय नव्हतं, तिच्या नवऱ्याचं नाव सका होतं, म्हणजे सखाराम, त्याला थोडक्यात सका म्हणतात.
हा,
मग सका रानात गेलाय म्हणले, हा रानात गेलता असं सांगायचं होतं.
रानात गेलता.